नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भारतीय संस्कृतीत जेव्हा आपण आदर्श, नीतिमत्तेचं आणि कर्तव्यपरायणतेचं प्रतीक शोधतो, तेव्हा एक नाव अगदी ठामपणे समोर येतं, प्रभू श्री रामचंद्र. ते केवळ एक राजा नव्हते, ते एक पती, पुत्र, भाऊ, मित्र आणि एक आदर्श नागरिक होते. त्यांच्या जीवनातील प्रत्येक क्षणात, प्रत्येक निर्णयात त्यांनी मर्यादा पाळली. व्यक्तिगत, सामाजिक आणि धार्मिक. त्यांनी आयुष्यभर आपल्या मनाच्या भावनांवर, परिस्थितीवर आणि सत्ता सामर्थ्यावर नियंत्रण ठेवलं. जे योग्य आहे, धर्मसिद्ध आहे, तेच केलं. म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणजेच मर्यादेचा, आदर्शतेचा सर्वोच्च पुरुष असं गौरवान संबोधलं जातं. त्यांच्या जन्मानं आणि जीवनानं संपूर्ण राष्ट्राला मार्गदर्शन लाभलंय. कौटुंबिक, सामाजिक, नैतिक तसेच राजकीय मर्यादेत राहून पुरुष कसा उत्तम होऊ शकतो, हे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांनी आपल्या जीवनचरित्रावरून आपल्याला समजतं. प्रभू श्रीरामातील देवत्व हे प्रभू श्रीरामांनीच निर्माण केलंय. मानव उच्च ध्येय आणि आदर्श समोर ठेवून उन्नती साधू शकतो, हे प्रभू श्रीरामांनी स्वतःच्या जीवनाद्वारे दाखवून दिलंय. आपल्या विचारातून, व्यवहारात आणि विकारात त्यांनी मर्यादा न सोडता कार्य केले, म्हणून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असं म्हणतात. प्रभू श्रीराम केवळ आदर्श पुरुषच नव्हते, तर ते एकवचनी, एकपत्नी आणि एकवाणी, एकबाणी, एकनिश्चयी आणि त्यागी होते. साक्षात माता कैकेयीच्या हट्टावरून पिता दशरथाने आज्ञा देताच वनवासात जाण्यास निघाले. श्रीराम केवढे पितृभक्त होते हे दिसतं. वडिलांचं वचन खरं करण्याकरता हाती आलेला राज्याचा त्याग करून 14 वर्ष वनवास पत्करणारे प्रभू श्रीराम निश्चयी धैर्याचा महामेरू होते. प्रभू श्रीरामांमध्ये प्रचंड सात्विकता होती. वनवासातील श्रीरामांचे सोबती हनुमान, बाली, सुग्रीव, जांबूत, जटायू केवळ या सर्वांचा श्रीरामांच्या सानिध्यानं, कृपादृष्टीनं उद्धार झाला. अहिल्याचा उद्धार करणारे, शबरीचे मनोरथ पूर्ण करणारे, छोट्याशा खारीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवणारे प्रभू श्रीराम खरोखरच पृथ्वी तलावर अवतरलेले परब्रह्म होते. म्हणूनच श्रीरामांसारखं होण्याचा प्रयत्न करावा, त्यांच्या गुणांना आत्मसात करावा. श्रीरामचंद्र हे सद्गुणांचा समुच्चय, त्यागाचे शिखर, दैवी संस्कृतीचे संरक्षण होते. सर्व दैवी गुणांनी तृप्त होते, म्हणून ते आसुरी शक्तींचा नाश करू शकले. त्यांच्या या गुणांमुळे ते भारतीयांच्या हृदयात चिरंतन स्थान प्राप्त करू शकले. श्रीरामांचे कौटुंबिक आदर्शही उच्चनीय आहे. त्यांचा त्याग पराकोटीचा आहे. त्यामुळे क्लेश, भांडण, स्वार्थ, त्यांच्यापासून दूर राहतात. माणसाचं हृदय परिवर्तन होतं, त्यांचं मातृपितृ अवंदनीय आहे. त्यांचे थोडेसेही अनुकरण आजच्या नव्या पिढीने केले तरी या देशात रामराज्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. श्रीरामांचा अजून एक मोठा गुण रामायणात दिसून येतो, तो म्हणजे त्यांना लोभ नव्हता. रावणाला मारल्यानंतर लंकेचे राज्य त्यांनी स्वतःकडे न ठेवता बिभीषणाला देऊन टाकले. बालीला मारून सुग्रीवाला राजा केलं. श्रीरामांचे मित्रप्रेम, गुरुप्रेम, बंधुप्रेम, मातृप्रेम, भक्तप्रेम, पत्नीप्रेम, देशप्रेम, प्रजाप्रेम हे सर्वच गुण घेण्यासारखे आहे. श्रीराम हे प्रजापालक केवलांचे निष्काम प्रेम, उर्मिलेचा विश्वास, लक्ष्मणाचा निष्काम कर्मयोग, भारताचा आदर्श आणि हनुमंतांचे सर्वस्व आहे. भारतभूमी ही धन्य आहे जिथे प्रभू श्रीराम श्रीकृष्णासारखे आदर्श जन्माला आले. परब्रह्माने साक्षात जीवनाचा आणि कर्मयोगाचा आदर्श घालून दिलाय. म्हणून या भूमीचं महत्त्व, श्रीरामांचा आदर्श आपण श्रीरामनवमीच्या निमित्ताने अभ्यासायचा असतो. त्यांचं चिंतन मनन करून आचरणात आणायचं असतं. रामायण हे केवळ एक पौराणिक ग्रंथ नाही, तर मानवाला आदर्श जीवन जगण्याचा मार्गदर्शक आहे. प्रभू श्रीरामांनी जसं जीवन जगलं ते बघितल्यावर असं वाटतं की प्रत्येक माणसाला त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवावं. त्यांनी एका पतिव्रत धर्मप्रिय पतीचा धर्म पाळत सीतेचा स्वीकार केला, पण त्याचवेळी राज्याच्या हितासाठी तिला वनात पाठवण्याचाही कठोर निर्णय घेतला. त्यांनी आपल्या वडिलांच्या वचनासाठी सिंहासनाचा त्याग करून 14 वर्ष वनवास स्वीकारला आणि शत्रूंवर विजय मिळवल्यानंतरही गर्व न करता विनयाने वागले. याच त्यांच्या आदर्श जीवन पद्धतीमुळे जिथे प्रत्येक मर्यादा जपली गेली, तिथे स्वार्थापेक्षा कर्तव्य मोठं ठरलं आणि म्हणूनच त्यांना आजही भारतवर्षात मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम म्हणून ओळखलं जातं. जय श्रीराम. धन्यवाद.